नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज समाधान नगर येथे नंदी बसवेश्वर मंदिरमध्ये चाललेले शिवलीला अमृत पुराणाचा पाचवा दिवस आहे व दिवसेंदिवस भक्तगणांची संख्या वाढत आहे. या भागात प्रथमच पुराण कार्यक्रम होत असल्याने भक्तगणात अगदी उत्साह निर्माण झाले आहे. पुराण ह.भ.प भीमसेन लवटे महाराज व ह.भ.प संतोष प्याटी महाराज व वाचक केशव चव्हाण महाराज व कुंभार महाराज हे सहित वाचन अगदी सुंदर करत आहेत. आज पूजा भीमसेन मुकसाने, सचिन डमामी, राजू भागनावर, सिद्धाराम मेलशेट्टी, गणेश राहणे, मल्लिनाथ याळगी, कल्लप्पा शिंपी, नागेश याळगी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीसाठी धानप्पा याळगी, रामचंद्र सुतार आदी कार्यकर्ते, महिला मंडळ परिश्रम करत आहेत.
माझ्या डोक्यावरती काळ कंबळ धरलेला आहे, त्यामुळे सर्वत्र अंधार झालेला आहे. असं करता करता तो पारधी वनामध्ये निघालेला आहे.
विगत नवा देवी कामिनी देवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिशे उड्डगणी परिपती रजनीते.
आता या ठिकाणी श्रीधर स्वामी सांगत आहे की एखादी विधवा स्त्री आहे, त्या विधवा स्त्रीचं अलंकार, विधवेनं कितीही अलंकार घालू दे, कितीही सोनं आपल्या अंगावर घालून घेऊ दे, कितीही पाटल्या आपल्या हातामध्ये घालून घेऊ दे, सोन्याचं कंबरपट्टा आपल्या कमरेला लावून घेऊ दे, पण त्या विधवेला तिच्या कपाळावर कुंकू नसते, तिच्या गळ्यात मंगळसूत्र नसते. ती विधवा किती जरी सजली तरी तिला सौभाग्यवतीच स्वरूप भेटत नाही. ज्याप्रमाणे अमावस्याच्या दिवशी आकाशात चांदणे राहतात, त्या आकाशामध्ये फक्त चांदणेच असतात, चंद्र त्या दिवशी नसतो. तो चंद्र नसल्यामुळे या पृथ्वीवर प्रकाश पडत नाही. हजारो जरी चांदणे त्या ठिकाणी जरी राहिले तरी पृथ्वीवर प्रकाश पडत नाही. अशा प्रमाणे त्या दिवशी.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.